नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज Sanj Ye Gokuli सावळी सावळी या गाण्याच्या काही छटा दाखवायला मला आवडेल आणि मग ते गाणं आपण ऐकू पण यात नंतर. हे गाणं लिहिलं आहे सुधीरजी मोघे यांनी. खूप सुंदर शब्द आहेत. संध्याकाळमध्ये आपण बसलो आहे जणू काय असा आपल्याला भास होतो. Shridhar Phadke यांचं संगीत आहे, त्याचं वैशिष्ट्य पण आपण त्याच्याविषयी बोलू आणि आशाताईंनी कसं गायलं आहे त्याच्याविषयी पण काही गोष्टी मला बोलायला आवडतील. तर तीन विभागांमध्ये हे आपण ऐकूया, म्हणजे याचं विश्लेषण किंवा छटा किंवा रसग्रहण. पहिलं म्हणजे कोमल रिषभाचा या गाण्यात झालेला वापर. आता श्रीधरजींच्या संगीताचं हे वैशिष्ट्यच आहे की ते वेगवेगळे स्वर सगळ्या प्रकारे, म्हणजे त्या स्वराला एक वेगळं वैशिष्ट्य येतं त्या गाण्यात, कारण ते ज्या पद्धतीने एखादी ओळ येऊन त्या स्वरांवरती थांबते किंवा एखादी ओळ त्या वेगळ्या स्वरापासून सुरुवात होते, त्यामुळे ते असं आपल्याला दिसतं. तर कोमल रिषभ ह्याच्यामध्ये तीव्र मध्यम आहे आणि कोमल रिषभ. तर हे ऐकताना मला पुरिया कल्याणची आठवण झाली. या गाण्यात हा पुरिया कल्याण आहे असं मी अजिबात म्हणत नाही आणि हे सगळं जे काही मला वाटतंय हे केवळ माझं वैयक्तिक विश्लेषण आणि मत आहे. तर पुरिया कल्याणमध्ये मारवा थाट आहे, कोमल रिषभ त्याच्यामध्ये असतो आणि उत्तरांगातले स्वर त्याचे यमनाचे येतात. तर बघूया आपण त्याचे स्वर कसे असतात. नि मा ग म नि रे सा ध नि रे रे नि म ध नि सा नि रे सा ग म ध ग म ग म ध नि ध प म ध नि सा नि नि रे सा ध नि रे रे नि ध प म ध प म ग म नि म ग रे सा. तर मला हा राग का आठवला ह्याची तुम्हाला साधारण कल्पना येईल. तर ह्याच्यातल्या अवरोहातून म ग रे सा असं ही फ्रेज सुंदर प्रकारे येते आणि त्यांनी त्या गाण्याचा रंगच बदलतो. आणि शुद्ध रे आणि कोमल रे असे पाठोपाठ आहेत. म्हणजे पहा कसे. आता पहिला आला पाहू आपण. म ग ध म ग, हा शुद्ध ध आहे. सा सा ग म प रे आ, हा शुद्ध रे आहे. पुन्हा कोमल रिषभाला म ग रे सा. पुन्हा पाठोपाठ सांज ये गोकुळीची जागा. Sanj Ye Gokuli ग म ग रे सा. आता ही फ्रेज पहा तुम्ही. पूर्णपणे जेव्हा तुम्ही आपण ते स्वर म्हणून ऐकतो तेव्हा त्याच्यातनं आनंद जो वेगळा असतो, परंतु शब्द आणि गाण्याच्या ज्या जागात लगाव त्याच्यात जेव्हा येतात तेव्हा सुगम संगीताच्या जेव्हा लगाव त्याच्यात येतात तेव्हा ते स्वर असे त्यांची व्यक्तिमत्व बदलतं, ते एक वेगळा आनंद देतात. Sanj Ye Gokuli असा झाला. सावळी सावळी सावळ्याची जणू सावली. हा इथे कोमल ऋषभाला रे ग. बाकी सगळे स्वर शुद्ध आहेत, आता कडव्यातले शुद्ध आहेत. पुन्हा जेव्हा शेवटी येऊन थांबते ते कोमल ऋषभावर थांबते. त्याच्यामुळे हा झाला कोमल ऋषभ आणि शुद्ध ऋषभाचा विरोधाभास दिसतो आणि तो सुंदर खुलतो. दुसरं म्हणजे श्रीधरजींच्या संगीत दिग्दर्शनाचं वैशिष्ट्य. सरप्राईज किंवा आश्चर्यजनक ठिकाणी ते सुरुवात होते आणि सुंदरपणे ती ओळ अशी येऊन वेगळ्याच स्वरावर थांबते. आणि प्रत्येक ओळीचा स्वतःचा असा एक रंग असतो आणि ते सगळे रंग त्या गाण्याचे भाव आपल्याला एकत्रितपणे देतात, परंतु आपल्याला त्याचे वेगवेगळे रंग पण दिसतात. पहा तुम्ही, धूळ उडवीत गाई निघाल्या, बरोबर आहे.
स रे ग म ग रे ग रे प म ग. ग वर थांबते ही जागा. दुसरं म्हणजे आता धुळं विडवीत गाई निघाल्या. आता ह्या दोन्ही पहिल्या ओळी ज्या आहेत त्या चढत्या क्रमाने जातात, म्हणजे वर्णन आहे ते. पण दुसरी ओळ म्हणजे आपल्याला लक्षात येतं की ती ओळ त्याची एक वेगळी जागा आहे. ते दाखवते की श्यामरंगात वाटा बुडाल्या, हे आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्र दिसतात त्या, आणि मग ती संध्याकाळ वाटते. श्यामरंगात वाटा बुडाल्या, ही पंचमवर थांबते जागा. परत ती त्या सवे पाखरांचे थवे, ही रिषभवर थांबते. तर श्यामरंगात वाटा बुडाल्या, पुन्हा तिसरं वळण आलं, परत ती त्या, तर त्याची एक वेगळी पर्सनॅलिटी झाली आणि पुन्हा कोमल रिषभावर येऊन ती जागा पूर्ण होतच, वर्तुळ पूर्ण झालं. पैल घंटा घुमे रावळी, Sanj Ye Gokuli. आता पहिलं आणि दुसरं कडवं साधारण सारखं आहे. तिसऱ्या कडव्यामध्ये, हे पहिल्या दोन कडव्यात झालं वर्णन, आणि तिसऱ्या कडव्यामध्ये हे कसं, ही संध्याकाळ अशी त्यांनी कृष्णाच्या बासरीची तुलना केलेली आहे. त्याच्यामुळे त्याचं पूर्ण स्वरूप वेगळं आहे. आणि म्हणजे जणू काही एखादा वक्ता सांगतोय किंवा ती कविता अनुभवतोय आणि आपल्याला सांगतोय असं आपल्याला तो भास होतो. तो एकदम वरच्या स्वरांमध्ये ते तिसरं कडवं सुरू होतं. माऊली सांज अंधार पान्हा, मध्यमवर थांबलेलं आहे. सा नि प ग रे सा रे मा, पुन्हा वळण आलं. विश्व सारे जणू होय कान्हा, प पंचमावर थांबली. पहिली तीव्र मध्यमावर थांबली, दुसरी पंचमावर थांबली. मंद वाऱ्या सवे, आणि पुन्हा रिषभावर येऊन ते थांबणार. तिसरे व्यक्तिमत्व या गाण्याचं म्हणजे आशाताईंनी त्याला दिलेले वेगवेगळे लगाव. अर्थात गाणं जेव्हा आपण ऐकतो तेव्हा त्याचे शब्द, त्या शब्दांची फेक, त्या शब्दांमध्ये असलेलं सामर्थ्य म्हणजे स्ट्रेंथ, स्टॅमिना, आणि प्रत्येक शब्द कसा मोत्याच्या दाणांसारखा असतो तो. असा दोन शब्द कुठेतरी एकमेकात मिक्स होत आहेत असं कधी दिसणार नाही. प्रत्येक शब्द आपापल्या आपल्या व्यक्तिमत्वाने खुलतो, परंतु त्या ओळीचा आपल्याला पूर्ण अर्थ कळतो. आणि बघा तुम्ही पहिल्यांदा ती ओळ म्हटली आहे त्याच्यामध्ये वेगळे भाव येतात. दुसऱ्यांदा ओळ म्हटली आहे तेव्हा ती पुन्हा तीच, म्हणजे ती भावना अशी किती आतुरतेने त्यांनी सांगितली आहे. दोन वेळा एखादा व्यक्ती आपल्याला सांगते आणि आपल्याला तो अनुभव वेगळा येतो. तर पण पहिला आता आलाप तर सुंदरच आहे, त्याच्यामध्ये पण त्यापासूनच त्या गाण्याचा भाव सुरू होतो. तर पहा, Sanj Ye Gokuli, त्या सावळीचा लगाव बघा की दिवसभराच्या आपण काम करून आलेलो आणि संध्याकाळी आपण असा शांत निश्वास घेतोय आणि बघतोय धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या. तर त्या सावळीमध्ये ते सगळं दिसतं. सावळी सावळी, हे म्युझिक झालं. आता धूळ उडवीत ते आपण बघितलं. धूळ उडवीत गाई निघाल्या, दुसऱ्यांदा बघा, धूळ उडवीत गाई निघाल्या. प्रत्येक ओळीत तुम्हाला प्रत्येक शब्दांवरच्या वेगवेगळ्या लगाव दिसतील. केवळ सावळीचेच लगाव बघा तुम्ही. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, ही मुख्य चाल झाली. सावळी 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 सावळी, हे तर मुख्य तीन झाले आणि छोट्या छोट्या त्यांनी छटा त्याच्या घेतलेल्या आहेत. आणि आता दुसऱ्या कडव्यातला आपण बघूया. पर्वतांची दिसे दूरचा लगा बघा, दूर रांग, दुसऱ्यांदा पर्वतांची दिसे दूर रांग. आणि असे प्रत्येक शब्दामध्ये वेगवेगळे लगाव असे भरलेले नाही आहेत, जिथे पाहिजे तिथेच आहेत ते लगाव. पुन्हा काजळाची जणू दाट रेघ, काजळाची जणू दाट रेघ.
तिसऱ्या कडव्यातल्या जागा पण सांगायला मला आवडेल. माऊली सांज अंधार पान्हा, विश्वसारे जणू होय कान्हा. काय सुंदर कान्हावरती त्यांनी जागा घेतलेली आहे. आणि अर्थात ते संगीत दिग्दर्शनच पण आहे आणि ते सगळं एकत्रच आहे. आणि दुसऱ्यांदा बघा, माऊली सांज अंधार पान्हा, विश्वसारे जणू होय कान्हा, मंद वाऱ्यावरी वाहते. अशा या जागोजागी तुम्हाला अशा जागा सापडतील. तर अशा या सगळ्या छटा आपण अनुभवूयात, गाणं ऐकूयात. तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, मला कमेंटमध्ये सांगा, मला खूप आवडेल. आणि तुमच्या प्रोत्साहनाने मला पुन्हा असे काही गाणी किंवा व्हिडिओ करण्यासाठी उत्साह येईल. Thank you so much. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, Sanj Ye Gokuli सावळी सावळी, Sanj Ye Gokuli सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, मग रे सा नी नी रे मग मध नि ध प मग मग नि रे ग रे ग म ग म प ध प. धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परतती त्यासवे पाखरांचे थवे, परतती त्यासवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे रावळी. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, मग रे सानी निरे मग मध नि ध प मग मग निरे ग रे ग म ग म प म. पर्वतांची दिसे दूर रांग, पर्वतांची दिसे दूर रांग, काजळाची जणू दाट रेघ, काजळाची जणू दाट रेघ, होई डोहातले चांदणे सावळे, होई डोहातले चांदणे सावळे, भोवती सावळ्या चाहुली. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, निरे नि ग रे ग रे ग रे म ग म ग म ग प म प म प म ध प ध प ध प नि ध सा नि रे सा. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा. माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा. मंद वाऱ्यासवे वाहते बासरी, मंद वाऱ्यासवे वाहते बासरी, अमृताच्या जणू ओंजळी. Sanj Ye Gokuli सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. Sanj Ye Gokuli सावळी सावळी.